नमस्कार मंडळी, आज सकाळी सकाळी आलो आम्ही फुल मार्केटला. हळदीसाठी आम्हाला फुलं जे आहेत ते घ्यायचे होते, बुकिंग करायची होती, तर त्याच्यासाठी आलेलो आहे. हे बघा गजरे बिजरे पाहिले किती भारी. आपल्या आमच्या इकडे नाही भेटत बाई असे गजरे. गजरे तर लय भारी भारी आहे. आता आम्ही बघतोय फुलावाले आम्हाला कुठं भेटतील, हारं बिरं पाहिजेत ना त्याच्यासाठी मी आणि रुपा आलोय. इतकी थंडी वाजली का बस. वाव, हे सगळे ओरिजिनल फुलं आहे ना. किती भारी भारी गजरे पाहिले का,
एकच तुम्हाला घेते फक्त आता.
एकदम मस्त आहे. अगं बाई बाई, असं वाटतंय डुप्लिकेटच आहेत. मंडळी, तुम्ही कल्याणमधलं फुल मार्केट बघितलेलं आहे का? मला कमेंटमध्ये सांगा. बुके तर बघा, वा लयच भारी भारी राव इकडं. हा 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 हा, थंडी वाजत होती सकाळी सकाळी लई. आम्हाला 7:30ला निघायचं होतं, पण घरून निघता निघता आम्हाला 8 वाजले, कारण दादूला पण नादी लावायचा होता. दादू उठलेला होता, त्याचा आवरून वगैरे आलो आम्ही दोघी जणी रिक्षा करून. मला पण असं वाटलं होतं स्टोल घ्यावा, कारण रिक्षात बसल्यावर मला लई नाकाला गार लागले. घरी होतो तोपर्यंत काही मला थंडी नाही वाजली, पण जेव्हा आम्ही रिक्षात बसलो बाबा लई थंडी वाजायला लागली मला गाडीमध्ये. मी फक्त टोपीच घालून आले. तर मस्त एकदम फुल मार्केट, सगळीकडे गजरे आहेत, इतके भारी भारी गजरे का बस. मला वाटलं नव्हतं ओरिजिनल मध्ये पण असे भारी भारी गजरे भेटत असतील म्हणून. बुके ते एकदम मस्त आहे बघा, इथं तयार करते. हे बघा गुलाबाचे फुलं तर किती भारी आहे. कोणाची तरी ऑर्डर वाटतंय. बघू आता काय काय घेतोय आम्ही. मंडळी, इथं ही जी ज्वेलरी आहे, जी आपण फुलाची डुप्लिकेट ज्वेलरी घालतो, ही सगळी ओरिजिनल फुलांपासून बनवून देतात हे दादा. तर रुपा म्हटल्या मला पण तो ओरिजिनलवाल्या फुलांचाच पाहिजे सगळा ज्वेलरीचा लुक, तर त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहे आता इथं बुकिंग करण्यासाठी. पण म्हटलं अजून थोडंसं हिंडून फिरून बघूया, म्हणजे कसं अजून भारी भारी बघायला भेटेल. आता इथं काय सगळंच भारी भारी आहे, असं वाटत नाही का हे सगळं ओरिजिनल फुलापासून बनवलंय, पण इथं आमच्या समोर बनवायचं काम चालू आहे. पा भारी आहे एकदम. ते मनी नाही, ती कळ्या कळ्या घातलाय ना त्याच्यामध्ये, ते फुलत असतील ना रुपा, फुलत असतील ना ह्या छोट्या छोट्या कळ्या, त्या असं वाटतंय मनीच घातले तेव्हा त्यांनी छोटे छोटे बघ इथं किती छोटे छोटे कळ्या आहेत, भारी हा. हे हार तर काय आपण बघतोच, बुके बिके तर वा वा वा. मला इथले ना गजरेच लय आवडले. इकडं पुढं आहेत ते भारी भारी मस्त, असं वाटत नाही का ते गजरे डुप्लिकेट असतील म्हणून. मंडळी तर फुलं लय भारी भारी. आपल्या इकडे ते वेलवेटचे फुलं जे आपण दारामध्ये लावतो ना ते पण आहे बघा, लय मस्त दिसते तिथं.
मी तर मला वाटलं नव्हतं कधी ओरिजिनल फुलं बघन म्हणून. बरं झालं रुपा संग आले मी सकाळी सकाळी, एकदम मस्त फुलं मला इथं बघायला भेटलेले. इथं बघा गुलाबी गुलाबी गुलाब छोटे छोटे, असं वाटतंय ते ब्रॉथला पाठीमागून आंबाड्याला लावायला असतं ना तेच आहे. वा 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 वा, लय सुंदर सुंदर आहेत. इथं किती छान आहे. हा गुलाबाच्या पाकळ्यांचं, हे मोगऱ्याचं 50 रुपयाला आहे.
मावशी कमी नाही का? 40 घे.
डुप्लिकेट घ्यायला गेलं तर 150 रुपयाला बसल आपल्या इकडं. इकडं नाही माहिती, इकडं महाग बसल. ओरिजिनल फुलांचं 50 रुपयाला आहे ते. मस्त आहे हा. इकडे बघा गजरे किती भारी आहे. आपल्या इकडं तर असे गजरे बघायला भेटत नाही आता लवकर. इथं आल्यावर आपल्याला पाहिजे तसा मस्त डिझाईनचा गजरा भेटन ग बाई, असं वाटतंय लग्नाच्या दिवशी सकाळी सकाळी परत यावा. आता रुपा त्यांना दाखवताय की त्यांना कसा साज करायचा आहे काय. एकदम मस्त आहे इकडं. इथं शेजारीच भाजी मार्केट पण आहे. फुलांच्या मार्केटमध्ये इथं मस्त आपल्याला दुर्वा बिरुवा सगळं भेटून जातंय. मला असं वाटायला लागलं आता लग्न जर इथून जवळ असतं ना, आम्ही पण सकाळी सकाळी येऊन इथून गजरे बिजरे घेऊन गेलो असतो. लय भारी भारी गजरे आहेत आंबाड्याला त्याला लावायला. हो आता तिकडे गेल्यावरती तिकडचं फुल मार्केट असेल तिकडे जाऊन आणावं लागेल, कुणाला तरी सांगावं लागेल पोरांना. तर ह्या दुकानात आमचा व्यवहार झालाय फिक्स. इथं घेतलंय आम्ही. आता 19 तारखेला सकाळी येणार आहे आम्ही आमची ज्वेलरी घ्यायला. आम्हाला पाहिजे तशी या दुकानात मिळाली आहे. तिकडे काय आमचा व्यवहार जमला नाही, त्याच्यामुळं झालंय आता आमचं फायनल. तर पण म्हणले आलोच आहे, जाता जाता तर भाजीपाला पण थोडासा घेऊन जाऊ मस्त. बघू आता ऊन पडले आता. मस्त आहे फुल मार्केट, आवडलं बाबा, मन असं प्रसन्न झालं फुल मार्केट बघून. झालं आता आमचं फुलांचं. आता आम्ही चाललोय भाजीपाला घेतो जरा, फळं बिळं घेतो नवरीबाईला. <laughs> 2-3 दिवस म्हणलं फळं फळं खा जरा, म्हणजे चेहऱ्यावर जरा लुक बिक येईल मस्त. संत्री का मोसंबी हो?
संत्री आहे.
संत्री नको, संत्रीच बाद झाले.
मोसंबी पण आहे, पाहिजे का?
नागिनीचे पानं बिनं इकडं मस्त सगळं फुलाचंच मार्केट दिसतंय जास्तीत जास्त. त्या बाजूला पण फुलं आहेत. आम्ही दोघी पण अशा हुशार आहे. आम्ही फक्त फुलाच्या मार्केटला यायचं होतं आम्हाला, म्हणलं काय गजऱ्यांची ऑर्डर द्यायची, आणि इथं आल्यावर आमचं ठरलं फळं घ्यायचे, खायला भाजीपाला घेऊ थोडा म्हणलं, आणि आम्ही पिशव्याच आणलं नाही. चाललं आता हातामध्ये घेऊ. हे बघा बाहेर निघतोय गजऱ्याच्या फुलांच्या ह्याच्यातून मार्केटमधून, पण असं मनच भराना नाही. इतके भारी भारी फुलं आहेत का बस. हे बा मंडळी, इकडे कडुलिंबाचा पाला पण विकला जातो. हे बा बदामाचे पानं, कडुलिंबाचा पाला, हे बा औषधी.
औषधी म्हणते त्याला, औषधी. केळीची पानं पण आहेत पुढं. आता चाललोय आम्ही घरी. हे बघा, गणपती बाप्पांसाठी दुर्वा, बरंच काय काय शहराच्या ठिकाणी सगळं विकत बाई. हे बघा दुर्वा मस्त, धोत्र्याची फुलं, पानं, फळं. हे बघा, हे पा कडुलिंबाचा पाला, बदमाचे पानं. <laughs> पोहोचलो बाबा आम्ही आता घरी. चलो. माझा लाडोबा कसा रडतोय आता, लाड आलाय त्याला. है ना? बांधलं होतं तुला, मम्मा नव्हती, बांधून टाकलं. दादा पेज नाही प्यायला तू? आता आपण पेज पिऊ गरम गरम. चला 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 चला.